बंधुस्वनी, एक भलता जुना काळनी कथा शे. एक राजा होता आणि तेना एक जोगेना मित्र होता. तो कायम शुभ विचार करे. कितलं बी मोठं संकट उनं तरी तो टेन्शन ले नाही आणि म्हणे की जे व्हस ते चांगलाना साठेच व्हस. मग असंच एक दिन जो राजा रास तेना अंगठा अचानकपणे कापाई जास आणि अपेक्षाप्रमाणे तेना मित्र कायम जसा बोले तसाच बोलना की जे व्हस ते चांगलाना साठेच व्हस. हाई ऐकीसनी राजाले भलतं वाईट वाटस. तेनामुळे राजाले जबरदस्त संताप येस आणि तो तेना मित्रले जेलमा टाकी देस. मग काही महिनानंतर राजा जंगलमा शिकार कराले जास आणि रस्ता चुकी जास. त्या घनदाट जंगलमा काही लोके देवीले बळी देवानासाठे एखादा माणूस धुंडत राहतस आणि तेसना नजरमा हाऊ राजा पडस आणि मग त्या राजाले पकडी लेतस. तवय तेसना पुजारी त्या राजाना हात बांधस आणि हात बांधताना तेले दिकस की त्या राजाना एक अंगठा तुटेल शे आणि तेसना रीतिरिवाजप्रमाणे हाऊ बळी अपुरा होता आणि अपुरा बळी जर दिना तर देवीना कोप होईन असा विचार करीसनी त्या लोके त्या राजाले जित्ता सोडी देतस. राजा परत जवय आपला राज्यमा येस तवय तेले तेना मित्रांना ते वाक्य याद येस, जे व्हस ते चांगलाना साठेच व्हस. आणि मग तो विचार करस की आते तेले पश्चाताप व्हस, कारण त्यांनी आपला मित्रले जेलमा टाकी दिल होतं. मग राजा त्या मित्रजोगे जास, त्यांनी माफी मागिलेस आणि राजा तेले सांगस, तुनं म्हणणं बरोबर होतं, मना अंगठा तुटेलमुळेच मी आज जित्ता शे आणि मी तुले जेलमा टाक हाई वाईटच होईना ना. हाई ऐकीसनी मित्र बोलना, नाही, ते सुद्धा चांगलंना साठेच होईनं. राजाले आश्चर्य वाटस. तो म्हणस, आता येनामा काय चांगलं होतं? राजाले माहिती करणं होतं. तवय तेना मित्र तेले उत्तर देस, जर का तुम्ही मला जेलमा टाकत नसतं तर मी सुद्धा तुमना संगे शिकार करायला जंगलमा येतो आणि मग त्या लोके माले देखतात आणि मना बळी दी टाकतात. भाऊसोनी, आपल्या हाई कथामयी हाईच गोष्ट शिकणी शे की शुभ विचार, चांगला विचारसना फळ या नेहमी चांगलाच राहतस. म्हणून आपण शुभ विचार करायला पाहिजे. थॉमस अल्वा एडिसन सारखा मोठा संशोधक हाव सुद्धा कायम शुभ विचारच करे. संत प्रकाश देणारा जो वीजना दिवा आहे, हाऊ दिवा बनाडानासाठी तेना कायम प्रयोग चालू होतात. तेना दहा हजारावा प्रयोगमा त्याला यश भेटणं, पण नऊ हजार नऊशे नव्याण्णव सावा त्याले अपयश होणं, पण तो खची गया नी. तो म्हणे, अरे वा, हाऊ दिवामा जी तार रास ती तारनासाठी कोणता पदार्थ उपयोगी पडी, हाई गोष्ट माले नऊ हजार नऊशे नव्याण्णव प्रयोगमय शिकाले भेटणी. हाई दुनियामा यशस्वी व्हवानासाठी माणूस भलता मोठा गुणवान पाहिजे असं काही राहत नाही. ज्या थोडाफार गुण आपलामा शेतस त्या वापरीसन सुद्धा आपले यश भेटू शकस. तेनासाठी आशादायक आणि शुभ विचारच करणा पडतस. तरुण पोरेसमा बेरोजगारनी समस्या रासच आणि त्या बेकारीपणामुळेच बराच पोरे ह्या निराश होतस. तरी सुद्धा भलता पोरेसले नोकऱ्या या भेटतसच. म्हणून नोकरी आणि व्यवसायमा पुढे यावानासाठी आपले वाईट विचार सोडना पडतीन. तुमना मनमा जर शुभ विचार होतीन तर कितली बी अडचण उनी तरी तुम्ही शिक्षण पूर्ण करू शकतस. मनमाना शुभ विचार बाकी लोकेसले मदत कराना शिकाडतस आणि शुभ विचारना माणसे जीवनमा पुढे येतस.
आता अनेक शाळा शिकणारा पोरेसना शिक्षणवर विश्वास राहत नाही. हाई शिकेल सगळं व्यर्थ शे अशी तेसनी भावना वही जास. पण शिकामुळेच मन भलं होईन असा विचार जेना मनमा रास तोच विद्यार्थी पुढे जीवनमा यशस्वी व्हस. शुभ विचार मनमा ठेवणारा कामगार सुद्धा आपलं काम हाई चांगलं पद्धतमा करस, तेनामा सुधारणा करस, टाईम पडना तर नवा शोध सुद्धा लावस. जवय नोकरी देवानी वेळ येस तवय नोकरी देणारा माणूस पण जेना मनमा शुभ विचार राहतस तेनीच निवड करस. अभ्यासमा, खेळमा, व्यवसायमा शुभ विचार करणारच माणसनं भविष्य घडस. प्रसिद्ध मार्शल आर्टिस्ट ब्रुसली यांना एक पाय दुसरा पायनापेक्षा एक इंच तैन धाकला होता, पण त्यांनी कधी तक्रार करी नाही. तेले दूरण्या वस्तू नीट दिखेत नाही म्हणून चष्माशिवाय आपला प्रतिस्पर्धकले देखताना त्याले अडचण ये. हाई गोष्ट राहीसन पण तो दररोज पाच हजार पंचीसनी प्रॅक्टिस करे. तो मार्शल आर्टमधला दंतकथा बनी गयता. त्यांनी शुभ विचार करात म्हणूनच ते व्हईन. ब्रुसली म्हणे, ज्या माणूसनी कवय मवय दहा हजार जोर काढात त्यांनी माले कधीच धास्ती वाटणी नाही, पण जो माणूस एक जोर दहा हजार सावा काढस तेले जरा घाबरणच पडस. बंधुस्वनी, जो माणूस स्वतःले कोणता तरी एक विचारमा पुरा झोकी देस तवय तो नक्कीच काही ना काही प्रगती करस. जो रस्ता तुमले यशकडे लई जाईन त्याच रस्त्याने निवड करानं तुमनासाठी जरुरी शे. जे करानं शे आणि जे व्हवावं शे तेनावरच फक्त आपलं लक्ष आपण केंद्रित करायला पाहिजे. ते टाळानासाठी बहाणा धुंडू नका. स्वतःले थकेल हारेल समजू नका. कोणता बी माणूस राहिना तरी तेनामा कोणता ना कोणता काम करानी अद्भुत क्षमता रासच, येनी कधी यात पडीत देऊ नका. माणूसमा ही क्षमता जर राहिनी नसती तर दुनियामाना बाकी जनावरेप्रमाणे तो सुद्धा तसंच जीवन जगता. आपण हाई परिस्थितीमय बाहेर पडू शकतस असा विश्वास जोपर्यंत वाटत नाही तोपर्यंत कोणतीही व्यक्ती त्या परिस्थितीमय बाहेर पडत नाही. आपली कोणतीही आशा, अभिलाषा किंवा इच्छा जोपर्यंत पुऱ्या व्हवात नाही तोपर्यंत आपण तेनासाठी काहीच प्रयत्न करावत नाहीत. हातले त्रास देवाशिवाय आपण नीट जेवण पण करू शकतच नाही. प्रत्येक इच्छापूर्ती आपला पैन योग्य त्या विचार व परिश्रम मागतस. तुमना मनमा जितला चांगला विचार तितला तुम्ही ध्येयाना जोगे जाशात. आज आकाशमा फक्त विमानच उडतस नाही तर तेनासारखा रॉकेटनी मदत लीसनी माणूस चंद्रावर आणि बाकी ग्रहस्वर पण जाईल शे. चंद्रावर कोणी पाय ठेवानी कल्पना हाई खरंच पुरी होऊ शकती का अशी शंका अनेक लोकेसना मनमा होती, पण ती शुभ विचारसमुळेच पुरी वहिनी. आपले जर एखादी वस्तू पाहिजे होईल तर अगदी मनपैन आपण ती इच्छा करायला पाहिजे. ती वस्तू मिळवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करायला पाहिजे. जर प्रामाणिक प्रयत्न करात तर ती वस्तू एक दिन भेटाशिवाय राहत नाही. आपला समोर ज्या आदर्श राहतस त्या येणाऱ्या वस्तूसना आदर्श रूप राहतस. आपण ज्या पदार्थसनी अपेक्षा ठेवतस त्यांनी चित्राकृती म्हणजे आपली कल्पना रास.
आपण शुभ विचार करीसनी जवय एखादी वस्तूनी लालसा ठेवतस तवय त्या वस्तू संगे आपलं नातं जोडतस. आपला हृदयमा पूर्ण श्रद्धा तईन हाऊच विश्वास ठेवा की जी गोष्ट हातमा मी लेल शे ती भेटाशिवाय तुम्ही शांत बसत नाही. एक क्षणसाठे सुद्धा तुमना मनमा अविश्वासनी रेषा येऊ देऊ नका. तशी रेष तुमना मनमा येवाना प्रयत्न जर करत होईन तिले ढकली द्या. फक्त आशा, उत्साह, उल्हास, कार्यतत्पर विचारलेच तुमना मनमा जागा द्या. इमर्सन्स नावना विचारवंत असं सांगे की जवळ एखादा माणूस एखादा काममा आपलं हृदय अटकाडस आणि पुरा जोर लावस तवय त्याले शांतता आणि उत्साहना अनुभव येस. जर तुम्ही हाईच काम दुसरा पद्धतमा कर तर तुमले कोणती बी शांतता भेटाव नाही. काही लोके जास्त अडचणी उन्हात तर त्या घाबरी जातस, तेसनं मन एकाग्र व्हावाले तयारच होत नाही. या अडचणी दूर करण्यासाठी त्या मन विरुद्ध काम करतस. उच्च विचार आणि आदर्श महत्त्वाकांक्षा या गोष्टीसनी मनमा उजळणी करी तर दुबळेपणा, अपूर्णपणा दूर व्हस. प्रत्येक माणूस जीवनमा त्यांना समोर जो आदर्श रास त्यानुसार घडस. आणि म्हणूनच प्रत्येक तरुणसनी, विद्यार्थ्यसनी आपला मनमा चांगला विचार, शुभ विचार, सकारात्मक विचार ह्या करायला पाहिजे. त्या आपल्या प्रगतीसाठी अत्यंत आवश्यक शेत असं मला वाटस. या जगमा जेवढा बी मोठा माणसे व्हैनात त्या सगळा मोठा माणसे चांगलाच विचार करीत. म्हणून आपल्यावर जर का एखादं संकट होणं, एखादं अपयश होणं, काही नकारार्थी गोष्टी आपल्या जीवनमा घडणं तर आपण अजिबात खची जावाले नको. असा क्षणमा सुद्धा आपल्या मनमा ह्या सकारात्मक आणि चांगला विचार ह्या येवाले पाहिजेत. तवयच आपण आपल्यावर ज्या येणारा संकट असेल त्या संकटसले आपण दूर करू शकतस असं मला वाटस. हाई जगमा जेवढा बी मोठा महान माणसे व्हैनात, संशोधक व्हैनात, प्राध्यापक व्हैनात, अध्यापक व्हैनात, राजकीय नेता व्हैनात, वेगवेगळ्या क्षेत्रमा जिसने आपला कामना ठसा उमटाडा, काही उद्योजक व्हैनात, या सगळा माणसे मनमा शुभ विचार, चांगला विचार करतस आणि म्हणून आपण तेसना आदर्श रेवाले पाहिजे. जर का आपणावर एखादं संकट होणं, निराशा वहिनी, जीवनमा काही नकारार्थी गोष्टी घडण्यात तर आपण असा टाईमले स्वतःले सावराले पाहिजेत. आपण अजिबात खची जावाले नको. असा टाईममा सुद्धा आपला मनमा जर चांगला विचार राहतीन, सकारात्मक विचार राहतीन तर आपल्यावर कितला बी संकट होणार तरीसुद्धा ते आपलं काहीच बिघडू शकतच नाही. म्हणून या चांगला विचारासनी ताकद आपण ध्यानमा लेवाले पाहिजे आणि मनमा कायम चांगला विचार, शुभ विचारच करायला पाहिजेत असं मला वाटस.